श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादानं आमच्या येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही बुधवार दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा साजरा करीत आहोत. तरी या मंगलप्रसंगी सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत श्री मनोज कुमार एकनाथ अलकुंटे, सौ ज्योती मनोज कुमार अलकुंटे. कार्यक्रम दुपारी 12 वाजता स्वामी समर्थांची आरती, दुपारी 1 ते 4 महाप्रसाद, दुपारी 4 ते 6 वाजेपर्यंत भजन, तर संध्याकाळी 7 वाजता आरती. कार्यक्रम स्थळ श्री लक्ष्मी समर्थ उद्धवनगर, मारुती मंदिरासमोर, ओमगर्जना चौक, सैफुल, Vijapur road, Solapur. Firm Manujyot builders and developers, Vatvruksh developers. Mobile 9130258100 आणि 8788882820.